नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या लाडक्या युट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Aai Babancha Shiv. पिलू इकडे ये, ये लवकर या. आणि आजचा व्हिडिओ आहे surprise व्हिडिओ, कारण आम्ही चाललो शिवच्या बाबांना भेटायला त्यांच्या ऑफिसच्या इथे. बघूया आता शिवच्या बाबांचे काय रिएक्शन असेल ना, काहीच माहित नाहीये ना. पिलू बोल, चाललोय आम्ही भेटायला बाबांना. चला जायचं, चलो let's go. Hello, कुठे चाललो? हा surprise भेटायला चाललो ऑटोने. बाय कर, बाय बाय.
बाय.
आणि हा भेटला इथे शिवला त्याचा मामा. हे बघा, हे बघा काय चाललंय बघा.
गाडी चालवतो आम्हाला.
<laughs> चला हॅलो, तुझी झोप झालेली आहे. <laughs> बघा शिव बसला मस्त. चाललोय आम्ही शिवच्या बाबांना भेटायला. आता बघूया काय रिॲक्शन आहे त्यांची, किती वेळ लागतो आपण त्याला भेटायला. बघूया बाबांना कसं वाटतंय surprise शिवच्या. ऑलमोस्ट आपण पोहोचलोयच आता इथे. प्रोसिजर तर खूप असते त्यांना बाहेर बोलवण्याची. बघू शिवालाय बाहेर. हे बघा, हे बघा, हे बघा बाबांना भेटायला. इकडे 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 इकडे.
surprise द्यायला आलेला आहे तिथं आणि मला पकडलाय त्यांनी. माझा फोटो पळेल.
कुठे आला इकडे? surprise केला आम्हाला तू. surprise
बोल, कसं वाटलं
surprise द्यायला आला.
विचार आम्हाला, कसं वाटलं, कसं वाटलं, कसं वाटलं?
काय वाटलं सांग.
surprise दिला तुम्ही. हा, हे डॉक्युमेंट आहे.
जा स्विमिंग पूल मध्ये.
हे डॉक्युमेंट आहे, साईड इम्पॉर्टंट डॉक्युमेंट आहे एकदम.
डॉक्युमेंट चालेल का हे? चालेल चालेल.
कोण आहे?
कसं वाटलं?
त्याला डॉक्युमेंट घ्यायला आले,
फायनली बाबांना surprise दिलाय शिवच्या.
तू कुठे घरी जातो जा.
मला घेऊन आले सोडायला. सोडायला आलो मी इथपर्यंत. अरे
शिवच्या मामाची पण भरपूर मेहनत. आणि शिव गेलाय बाबांसोबत वरती.
या इकडे. चल.
तू मगाशी व्हिडिओमध्ये बघितलंस ना सगळे? ते बघ इकडे सायकल आहे बघ. हे अशा बसतो, पडशील ना. चल तिकडे, ते पुढे बघ काय आहे, पुढे बघ काय अजून. ते बघ तिकडे, तिकडे ते बघ बॉल. <laughs> हे बघ काय आहे इकडे बघ. ये इकडे बघ, बघ मम्मा बघ किती आहे. पुढे नाही जायचं, पुढे नाही जायचं.
तर आलो आम्ही आता घरी बाबांना भेटून मस्त असं. आणि येताना बघा केक पण घेऊन आलो, तसंच तर काय येणार नाही. चला तर आता चेंज करूया मस्त आणि थोडा रेस्ट करूया ना पप्पा, रेस्ट करूया, थोडा रेस्ट करूया. बाय कर, बाय. लाईक लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब. बाय.